नमस्कार, तुमचं स्वागत आहे Chaitali's Kitchen Diaries. आता छान हिरवे मटार वगैरे आलेले आहे, तर आता आपण आज बनवणार आहोत समोसे. या ठिकाणी मी सर्वप्रथम एक वाटा म्हणजे पाऊण वाटा मैदा घेतलेला आहे. तर मैदा एका प्लेटमध्ये आपण पहिले ट्रान्सफर करून घेऊया, टाकून घेते. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, मीठ थोडं जास्तच पाहिजे. त्यानंतर थोडा ओवा क्रश करून टाकते आहे. तुम्हाला ऑप्शनल आहे, टाकूशा वाटला तर टाकायचा, नाही तर नाही, पण मी इथे थोडा टाकते आहे. आणि आता हे पूर्ण आपण एकत्र करून घेऊया. या ठिकाणी मी तूप टाकते आहे, साधं तूप गरम केलेलं आहे फक्त. आणि आता तुम्ही तेल पण टाकू शकता तुपाऐवजी, तुम्हाला तेल टाकायचं असेल तर काही टाकले तर चालेल. पाऊण वाटा मैदा घेतला होता तर त्याला आपण अर्धी वाटी तूप टाकलं होतं. आता पहिले छान मळून घ्यायचं पीठ तूप टाकल्यानंतर. आणि मळल्यानंतर तुम्ही पाहू शकाल या ठिकाणी आपला छान गोळा तयार झालेला आहे पिठाचा. असा जर गोळा तयार झाला तर आपलं प्रमाण अगदी व्यवस्थित आहे तुपाचं किंवा तेल तुम्हाला टाकूशी वाटलं तर तेलाचं. या ठिकाणी तुम्ही तेल पण वापरू शकता आणि तूप पण वापरू शकता. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून छान घट्टसर असं पीठ मळून घेणार आहोत. गोळा तयार करून घ्यायचा आपल्याला. अगदी कणकेसाठी करतो तसाच गोळा घ्यायचा, एकदम घट्ट पण नाही. पहिले आपण कसा घट्टसर भिजवतो कणकीकरिता पण तसाच मळायचा आणि नंतर मग आपण थोडा त्याला सैलसर करतो. या ठिकाणी आपण आता आपला गोळा तयार करून घेतला आहे. थोड्या वेळाकरिता आपण तो वाट्यामध्ये झाकून ठेवणार आहोत. आणि आता आपण सारणाची तयारी करूया समोसाच्या. आपण इथे समोसेसाठी लागणारी चटणी बनवणार आहोत, तर त्याकरिता आपण म्हणजे भाजी बनवणार आहोत. तर आलू घेतले 4, ते आता स्मॅश करून घ्यायची छान व्यवस्थित. मी या ठिकाणी 4 आलू घेतलेले आहे, याला छान स्मॅश करून आता आपण या ठिकाणी स्मॅश करून घेतलेला आहे आलू व्यवस्थित. समोसामधल्या भाजीची तयारी करतो आहे. तर या ठिकाणी सर्वप्रथम तेल टाकून घ्यायचं.
या भांड्याने मी 2.5 बुटले तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडं तेल गरम झालं की आपण टाकणार आहोत मोहरी. मोहरी टाकल्यानंतर थोडी तडतडायला लागली की थोडे आपण जिरं टाकूया, छान फ्लेवर उतरतो. या ठिकाणी आपली मोहरी तडतडायला लागले. मी इथे आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकते. मिरचीची पेस्ट थोडी कमी टाकते, लहान मुलांच्या हिशोबाने करते असं. त्यानंतर थोडे टोपीचे दाणे टाकायचे. टोपीचा पण समोस्यामध्ये छान फ्लेवर उतरतो. त्यानंतर एक वाटी आपण कांदा टाकूया आणि या लेवलला आपण ग्रीन पीन्स घेतले, वाटाण्याचे दाणे, ते पण टाकून घेते. आणि आता हे छान कांद्यासोबत शिजू द्यायचे. कांद्यासोबत टाकले म्हणजे ते शिजले जातात. आता या ठिकाणी आपला कांदा शिजत आलेला आहे. ग्रीन पीन्स पण टाकले होते, ते पण शिजत आलेले आहे. आपण मसाले ॲड करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण धने जिरे पूड टाकून देऊया. त्यानंतर हळद आणि मिरचीची पेस्ट टाकली आहे तर तिखट लहान मुलांच्या हिशोबाने करते तर थोडं कमी टाकते आहे. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचे मसाले, थोडं ते शिजू द्यायचं. मीठ टाकून घ्यायचं, एवढं मीठ लागेल पूर्ण छान. आता आपलं आलूचं सारण यामध्ये टाकून घ्यायचं आणि हे छान आता मिक्स करून घेऊया. आता आपला सारण तयार झालेला आहे आणि छान आता गॅस बंद करून घेऊया. त्याला थोडं थंड व्हायला ठेवून देऊ. या ठिकाणी आपलं भाजी पण तयार झालेली आहे, समोसामध्ये भरायची पीठ पण तयार आहे. आता आपण तयार करायला घेऊया. पोळपाट लाटणं घेते, थोडं पीठ लावायचं पहिले आणि छान मोठासा गोळा घ्यायचा. थोडा मोठाच गोळा पाहिजे आपल्याला, जाडी पाती पाहिजे आहे त्याकरता. आणि थोडा कणिक पिठामध्ये मळून घ्यायचा आणि लाटून घेऊया. आवाज करतो माझा छोटा. या ठिकाणी आपण पाती लाटून घेतलेली आहे मोठी जाड. आता याला मधोमध असं सुरीने काप करून घ्यायचं आणि तुम्ही पाहू शकाल आपली पाती एवढी जाड ठेवलेली आहे. आता याला असं बिलकुल असं फोल्ड करायचं, ठीक आहे. आणि थोडं पाणी लावून याला इथे रॅप करून घ्या व्यवस्थित, म्हणजे जेणेकरून तो तेलामध्ये टाकल्यावर फुटला नाही गेला. आता आपण इथे हे या ठिकाणी आता आपण याच्यामध्ये हे सारण टाकणार आहोत. एका चमच्याने छान ते व्यवस्थित भरून घ्यायचं, ठीक आहे. आणि इथे पण थोडं पाणी आपण लावायचं आणि आता हे असं असं छान व्यवस्थित रॅप करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकाल छान समोसाचा आकार आला. आणि याला असंच ठेवायचं, असं नाही ठेवायचं, असं उभंच ठेवायचं, म्हणजे ते व्यवस्थित राहतात, आकार त्याचा व्यवस्थित तयार होतो. आता मी पूर्ण करून घेते, आणखी एक दाखवते वाटल्यास तर. आपण एक भरून घेऊया. पहा इथे पहिले थोडं पारीला पाणी लावून घ्यायचं, ठीक आहे. आणि मग याला पटकन असं दुमडून घ्यायचं आणि या आतमध्ये पण थोडं इथे पाणी लावून घ्यायचं की जेणेकरून आपण पहिल्यांदा करतो आहे मग प्रॅक्टिसने ते होतं व्यवस्थित. तर म्हणून पहिल्यांदा करतोय तर आपण हे लावून घ्यायचं व्यवस्थित पाणी वगैरे, ते छान इथे पॅक होतं. त्यानंतर आता आपली चटणी भरून घ्यायची.
जेवढी त्यामध्ये बसेल आणि जेवढी तुम्ही पारी घेतली असेल त्या प्रकारे आपण मधोमध त्याला काटतो तेव्हा ती जेवढी राहते त्याच्यानुसार. आता झालं भरलेलं. आता इथे बरोबर हे लावून द्यायचं पाणी आणि ते असं छान पॅक करून द्यायचं.
माझ्या पहिले कळतं.
तुझे करते ना हे पहा. आणि इथे असं ठेवायचं याला उभं, ठीक आहे, म्हणजे त्याचा व्यवस्थित आकार दिसतो आणि व्यवस्थित ते राहतं. या ठिकाणी एका कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवलं होतं, मंद गॅसवरच ठेवायचं. आता याच्यामध्ये आपण समोसे आपले टाकणार आहोत. तर त्याकरता पहिले थोडं पीठ टाकून तेल गरम झालं की नाही बघून घेणार आहोत. झालेलं आहे, कारण की आपलं ते इझिली वरती आलेलं आहे. तर आता आपण आपले त्यामध्ये समोसे टाकणार आहोत.
माझ्या
असेच ठेवायचे छान उभे आणि
हातातले दिदी.
बापरे बापरे थांबतो आणि टाकून घ्यायचे. आणि याला
ओम शांती.
आता आपण हे दुसऱ्या साईडने पलटून घेऊ. छान आपले समोसे शिजत आहे.
ओम शांती.
दोन छोटे छोटे टाकले लहान मुलांकरिता.
ओम शांती. ओम शांती.
आणि मंद गॅसवर तळायचं. कचोरी, समोसे, सांबारवडी. या ठिकाणी आता आपले समोसे होत आलेले आहे, तुम्ही पाहू शकाल. अजून थोडेफार होऊ द्यावं लागते. आता आपले समोसे छान शिजले गेलेले आहे, तुम्ही पाहू शकाल. आपण ते काढून घेऊया. या ठिकाणी आपले गरमागरम समोसे तयार झालेले आहे, तुम्ही पाहू शकाल किती छान झालेले आहे आणि छान क्रिस्पीनेस पण आलेला आहे याला. हे छोट्या मुलांकरता केले आहे दोन. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका Chaitali's Kitchen Diariesला.